श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना. सृष्टीच्या सुरुवातीपासूनच साप आणि मनुष्याचा संबंध आहे. हिंदू शास्त्र आणि पुराणात सापाशी संबंधित अनेक कथा आहेत. हिंदू धर्मग्रंथात सापांना पूज्य मानले जाते. ही भगवान शिवाच्या गळ्यातील हार नसून भगवान विष्णूंचा पलंग आहे. एकीकडे सापाला पूज्य मानले जाते तर दुसरीकडे त्या संबंधित अनेक शुभ व अशुभ चिन्हे देखील प्रचलित आहेत. साक्षात साप दिसल्यावर घाम तर फुटतोच, परंतु नाग स्वप्नात जरी दिसला तरी घाबरायला होतं. तर आज आपण साप दिसल्यावर कोणते शुभ चिन्ह असतात आणि कोणते अशुभ ते बघणार आहोत. सुरू करूया आजच्या व्हिडिओला. त्याआधी जर कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. स्वप्नात साप पाहण्याचे रहस्य. नंबर 1, एखाद्याच्या स्वप्नात किंवा जागरूक स्थितीत मंदिरात साप दिसला तर ते शुभ मानले जाते. मंदिरात साप पाहणे ही नजीकच्या भविष्यात तुमची इच्छा पूर्ण होणार असल्याचं संकेत आहे. नंबर 2, जर आपण साप एखाद्या झाडावर चढताना दिसला तर याचा अर्थ असा आहे की लवकरच आपल्या जीवनात काही शुभ घटना घडणार आहे. हे प्रगतीचे देखील चिन्ह आहे. यासह अचानक नफा मिळणे किंवा थकलेले पैसे परत मिळवणे देखील लक्षण मानले जाते. नंबर 3, जर एखाद्याच्या स्वप्नात साप शिवलिंगावर गुंडाळलेला दिसत असेल तर ते देखील एक शुभ संकेत आहे. याचा अर्थ असा आहे की भगवान शिव यांचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहेत आणि तुम्हाला लवकरच आपल्या कामात यश मिळणार आहे. नंबर 4, एखाद्या गरीब व्यक्तीला एखाद्या झाडावरून साप खाली येताना दिसला तर ते त्याच्यासाठी चांगले लक्षण आहे. हे मजबूत संपत्तीचे लक्षण मानले जाते. नंबर 5, आपण काही खास कामासाठी जात असाल आणि नेमक्या त्याच वेळेला आपल्या उजव्या बाजूने मार्ग पार करत असेल तर ते देखील एक शुभ आहे. हे सूचित करते की आपण ज्या कामांची तयारी करीत आहोत ते आज पूर्ण होणार आहे. नंबर 6, स्वप्नात पांढरा साप पाहणे खूप शुभ मानले जाते. हे संपत्तीचे प्रतीक आहे. नंबर 8, स्वप्नात मृत सर्प पाहणे चांगले नाही. हे नजीकच्या भविष्यात काही मोठ्या संकटांचे सूचक आहे. त्यांचे दुष्परिणाम टाळण्यासाठी 5 सोमवारी शिवमंदिरात जाऊन शिवलिंगाला पाणी किंवा कच्चं दूध अर्पित करावं. नंबर 9. जर एखाद्या श्रीमंत व्यक्तीला एखाद्या स्वप्नात एखाद्या झाडावरून खाली येणारा साप दिसत असेल तर हे त्याच्यासाठी फार मोठ्या नुकसानाचे लक्षण आहे. जर आपणास असे स्वप्न दिसत असेल तर आपण आर्थिक बाबतीत सावधानगिरी बाळगणे आवश्यक आहे. नंबर 10. काही महत्त्वाच्या कामासाठी घरातून बाहेर पडताना डाव्या बाजूने साप मार्गातून निघत असेल तर सावधानगिरी बाळगण्याची गरज आहे. आपण ज्या कामासाठी जात आहोत त्या पूर्ण झाल्याबद्दल शंका असल्याचे हे ते लक्षण आहे. जर हे घडत असेल तर घरी परत या आणि भगवान शंकरांना प्रार्थना करून निघा. नंबर 11. जर तुम्हाला एका सर्प जोडीला स्वप्नात प्रेम करताना बघणे हे एक अशुभ सूचक आहे. सर्प आपणास प्रेम करताना दिसले तर तेथून निघून जावं, याने मोठी हानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. नंबर 12. जर एखाद्याला स्वप्नात साप दिसला तर ते वाईट शगुन मानले जाते. वेगवेगळ्या संस्कृतीमध्ये सापांच्या स्वप्नाचा विस्तृत अर्थ लावला जातो. जर आपल्याला आपल्या स्वप्नात साप दिसला तर हे सूचित करते की नजीकच्या भविष्यात आपण समस्याने वेढले जाणार आहात. नंबर 13. स्वप्नात सर्पदंश दिसल्यास आपल्याला एक गंभीर आजार होणार आहे किंवा कोणत्या प्रकारचे संकट येणार आहे याचे सूचक आहे. आपण सावध राहा. परंतु जर वर सांगितलेल्या कारणामुळे स्वप्न पडले असेल तर घाबरू नका. नंबर 14. जर एखादा साप आपल्या स्वप्नात तुमचा पाठलाग करीत असेल आणि आपण खूप घाबरून गेलेलो असाल तर हे समजले जाईल की आपण भविष्याबद्दल घाबरत आहात, काही चिंता आपल्याला खाऊन टाकत आहे किंवा एखाद्या घटनेमुळे तुम्ही घाबरलेले आहात. असे होऊ शकते की आपण एखादे सत्य स्वीकारण्याचे धैर्य जमा करू शकत नसाल किंवा आपण ते रहस्य उघड करण्यास घाबरत आहात. नंबर 15.
स्वप्नात साप आणि मुंगूस यांच्यामधील लढाई पाहण्याचा अर्थ असा आहे की आपण कायदेशीर अडचणीत येऊ शकता आणि आपल्याला कोर्टात जावं लागू शकतं. नंबर 16. एखाद्याला सर्पदंश किंवा चावण्याच्या स्थितीत सर्प दिसला असेल तर ही चिन्ह कोणीतरी तुम्हाला फसवू शकतं किंवा कोणत्याही प्रकारची इजा पोचवू शकतं. नंबर 17. जर रात्री झोपत असताना एखादा पांढरा किंवा सोनेरी किंवा चमकदार साप जर तुम्हाला स्वप्नात दिसत असेल तर ते नशीब उघडण्याचेही चिन्ह मानले जाते. असे म्हटले जाते की एखाद्याचा पूर्वजाचा आशीर्वाद मिळेल. नंबर 18. जर तुम्हाला स्वप्नात साप कुठेतरी जाताना दिसला किंवा तो तुम्हाला पाहून लपून बसला तर असे समजले जाते पितृदेव तुमचे रक्षण करीत आहेत. नंबर 19. सर्प बिलाकडे जाताना पाहणे म्हणजे अचानक पैसे मिळवणे. बिळातून बाहेर निघताना पाहणे म्हणजे पैशाची हानी होणे. नंबर 20. साप पुन्हा पुन्हा पाहण्याचा अर्थ असा आहे की आपल्यावर पितृदोष आहे किंवा आपले पूर्वज आपल्यावरती रागवलेले आहेत. नंबर 21. एखाद्या खणत असताना साप बाहेर निघताना दिसला तर धन प्राप्तीचे संकेत समजू शकता. तर मित्रांनो, तुम्हालाही स्वप्नात असे काही दिसत असतील तर ते संकेत तुम्ही समजू शकता. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली, आवडली असेल व्हिडिओला लाईक, जो कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आग्रहाची विनंती आहे चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब शेजारील बेल आयकॉनची घंटा देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून मी जे काही चॅनलवरती नवीन व्हिडिओ टाकेल त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.